अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी, रोजच्या रोज सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांची सेवा कशी करावी हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. स्वामींची कृपा ही अनंत आहे, त्यामुळे त्यांची सेवा, त्यांची आराधना करणे हे खूप भाग्याचे काम आहे. स्वामींची आराधना करताना त्यांचा एखादा छोटासा फोटो किंवा मूर्ती असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण ज्या देवतांची आपण उपासना करणार आहोत त्यांची प्रतिमा ही आपल्या घरामध्ये आपल्या समोर असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी गुरुवारी आणून आपल्या देवघरात त्याची स्थापना करावी. पूजा करताना फोटोज किंवा मूर्तीस फूल वाहावे, त्यामध्ये पिवळ्या रंगाचे फूल असणे अत्यंत आवश्यक आहे. स्वामींना झेंडूचे फूल सर्वात प्रिय आहे. शक्य असल्यास ते आपण आणून ते स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला वाहावे. स्वामींची मूर्ती किंवा फोटोची पूजा करत असताना त्यास हळद कुंकू न लावता अष्टगंध लावावे. आपल्या स्वामी महाराजांना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेमध्ये त्याचा नक्कीच वापर करावा. स्वामींना अष्टगंधाचा टिळा अनामिका बोटेने लावावा. फोटोसमोर अगरबत्ती, धूप आवर्जून लावावे, दिवा लावावा. स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे, त्यांना मुजरा करायचा आहे आणि मनोभावे अगदी निर्मळ मनाने त्यांची भक्ती करायची आहे. आता भक्ती करणे म्हणजे काय, तर तारक मंत्र आपल्याला ऐकायचे आहे. ज्या स्वामी भक्तांना तारक मंत्र म्हणता येत नसेल त्यांनी ऐकायचे असेल, ज्यांना म्हणता येत असेल त्यांनी म्हणायचे आहे. स्वामी महाराजांना पुरणपोळी, बेसन लाडू हे पदार्थ अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे नैवेद्य दाखवत असताना महाराजांना पुरणपोळीचे नैवेद्य करून दाखवायचं आहे. त्यानंतर खडीसाखर देखील आपण नैवेद्यामध्ये वापरू शकतो. स्वामींची आरती देखील म्हणायची आहे. घरामध्ये जे आपण पदार्थ केले आहोत त्याचा नैवेद्य आपण स्वामींना दाखवला तरी चालतो. नेहमी लक्षात ठेवावे, स्वामींना नैवेद्य दाखवल्यावरच घरातील इतर मंडळांनी तो ग्रहण करावा. स्वामींना नैवेद्य दाखवायच्या अगोदर तो पदार्थ आपण खाऊ नये. रोजच्या रोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून 11 माळ श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. आता ज्या स्वामी भक्तांच्याकडे जपमाळ नसेल त्यांनी 20 मिनिटे बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचे नामस्मरण करायचे आहे. स्वामी भक्त हो, पुढील सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपल्याला करायचे आहे. याचे 21 अध्याय असतात. यामध्ये दररोज 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. म्हणजेच 7 दिवसात दररोज 3 अध्याय आपले पूर्ण होतात. मग ज्या स्वामी भक्तांना काही कामानिमित्त हे वाचणे शक्य होत नसेल तर त्यांनी एक ठराविक वेळ ठरवून त्या वेळेमध्ये हे ग्रंथाचे पारायण आपल्याला करून घ्यायचे आहे. भक्त हो, या ग्रंथामध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये जी महिमा केली आहे त्याचे वर्णन केले आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात हे अध्याय वाचून होते. मग स्वामी भक्त हो, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात तर स्वामी समर्थ या नावाचा नामस्मरण, त्यानंतर तारक मंत्राचा 11 माळी जप आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण. इतकी सेवा आपण रोजच्या रोज नित्य करायची आहे. ही सेवा अगदी साधी व सोपी आहे. स्वामी महाराज हे भक्त वात्सल्य आहेत. ते आपल्या भक्ताच्या हाकेला अगदी नक्कीच धावून येणारे आहेत. ते खूप प्रेमळ स्वभावाचे आहेत. आपण मात्र आपली भक्ती, आपली श्रद्धा अगदी निर्मळ मनाने करायची आहे आणि मग पहा स्वामी महाराज आपले काय काय करतात ते. स्वामी महाराज या सृष्टीचे चालक मालक आहेत, या ब्रह्मांडाचे नायक आहेत. मग त्यांच्यामध्ये इतकी अगाध महिमा आहे की ते काहीही करू शकतात. फक्त आपण आपले काम अगदी निर्मळ मनाने करा आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर सदैव असाच राहू द्या. तर स्वामी भक्त हो, स्वामींची नित्यसेवा कशी करावी, सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा कशी करावी हे सर्व काही आज तुम्हाला खूप छान समजले असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि जाता जाता एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगते, हा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन स्वामी संदेशामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.